अमरावतीकरांना जाहीर आव्हान, 26 तारखेला मतदान करायला विसरू नका. देविदास पवार, आयुक्त, amravati महापालिका.
यावली_शहीद येथे महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे यांच्या प्रचारार्थ कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमांचं पूजन बळवंत वानखडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ॲडव्होकेट दीपक सरदार यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
यावली_शहीद येथील बस स्टॉप चौकात आतिषबाजी करण्यात आली. महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे यांच्या प्रचारार्थ ढोल ताशांच्या गजरात गावांमधून आशीर्वाद पदयात्रा काढण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या प्रतिमेचे आणि पुतळ्याचे पूजन करून विनम्र अभिवादन बळवंत वानखडे यांनी केलेत.
भाऊंनी वेळ दिला त्याबद्दल यावलीच्या वतीने मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले की.
यावेळी आकांक्षा ठाकूर, गजानन राठोड, हरीश मोरे मोठ्या संख्येने नागरिक व महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.